हा हा.
अरे बापरे.
ही बस.
सो हाय, नमस्कार मित्रमंडळी, राम राम. कसे आहात सगळे? जय खानदेश. मी सायली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज मी आणि माझी बहीण निघालो मुंबईला जायला. सो आता सकाळची वाजले सव्वा पाच. मी केली तयारी, माझं सामान आहे, आता बॅग वगैरे घेऊन मी जाईन मामांकडे आणि मग तिथून आम्ही दोघी बहिणी जाणार आहे रेल्वे स्टेशनला. सो स्टे ठेवून आपण बघणार आहे सगळं पुढे. ही होती माझी बॅग आणि पिशवीमध्ये थोडं सामान होतं आणि हे घेऊन मी सकाळी निघाली होती मामांच्या घराकडे जायला. आणि बघू शकता तुम्ही, सकाळची वेळ आहे, महादेवाची मूर्ती असेल, लोक जॉगिंगला जात आहे, वातावरण खूप छान होतं. उजेडही खूप लवकर पडून जातो आहे सध्या. ऊन म्हणजे पावसाला अजून एवढी काय सुरुवात झाली नाही आहे. आणि ही बघा, ही तीच ट्रेन आहे जिच्याने आम्ही जाणार आहे. पण आता आम्ही जाणार आहे अंकिताकडे. आपण अंकिताला घेऊ आणि सोबत मिळून आपण रेल्वे स्टेशनला जाऊ. आणि तुम्ही बघू शकतात की आमच्या दोघी मामींनी मस्त आहे की सगळं सामान पॅक केलं, गाडीच्या डिक्कीमध्ये आम्ही ठेवलं आहे ते सामान. फायनल आम्ही आता दोघी निघालोय
मुंबईला जायला.
कधी नव्हत. फायनल आम्ही पोचलो आहे रेल्वे स्टेशनला आणि त्यानंतर आम्ही सगळं गाडीतलं जे सामान होतं आमचं सामान वगैरे काढलं आणि निघालो आमची जिथं रेल्वे थांबली होती त्या दिशेने. आणि तसं तुम्ही बघू शकता ही रेल्वे, ते मामा मामी, तिची बॅग होती ती खूप जड होती, त्याचं सामान होतं ते आमच्यासोबत घेऊन आले, आमचं सामान वगैरे ठेवू लागले आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सोडलं. सो नमस्कार मित्रमंडळी, आमचा पहिलाच प्रवास आहे बाय ट्रेन. कसं वाटतंय? सीट पण खूप छान आहे, मस्त आहे की फॅन वगैरे मोकळं आहे.
फॅन चालू आहे मस्त.
बसपेक्षा तर खूपच बेटर आहे, म्हणजे मळमळचा त्रास नाही, काही नाही. आणि बघा इथे आम्हाला विंडो सीट भेटून गेली. आमचं सीट तिकडे होते पण आजी बाबांनी आमच्यासोबत चेंज करून घेतलं. सो फायनली साडेसहाला ट्रेन चालू झाली ना, आम्ही निघतोय आता. अरे बापरे, हे तर विमानासारखं करू राहिलं. ठीक बसली विमानात. हा मग पिक्चर नाही बघत काय?
क्या बोला तूने?
अशा प्रकारे आमच्या रेल्वेच्या पहिल्या प्रवासाला सुरुवात झाली. खूप छान वाटत होतं, अनुभव नवीन होता. आणि फायनली आम्ही आमचं धुळे स्टेशन आता सोडून पुढे चाललो होतो प्रवासासाठी. या फायनली आम्ही दोघे.
आम्ही खास चाललोय चिनूच्या शाळेसाठी.
हम्म हे रिझन आहे की आम्ही मुंबईला जातो, कारण की चिनूला आम्ही रेल्वे टाकले प्ले ग्रुपला, तर आम्ही पण जातो आता प्ले ग्रुपला, कारण की आम्ही पण शाळा बिळा सगळं सोडून दिलं. त्यांना डिमांड दिसेल बघा ते डिमांड. काका पाच मिनिटं थांबवता का गाडी? काका काकांना सांगता पाच मिनिटं थांबा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
काका घरची पण गाडी घरची नाहीये.
प्रवासाला सुरुवात होऊन एक दीड तासच झाला तर आणि आमच्या अंकाला व्हायला लागलं तर बोर.
अजून तर खूप प्रवास बाकी आहे.
आणि मग त्यानंतर आमची गाडी पोचली चाळीसगाव जंक्शनला. खूप मोठं जंक्शन आहे आणि मी पण पहिल्यांदाच बघितलं ते, कारण की प्र पहिलाच प्रवास आहे त्यामुळे. मग त्यानंतर आम्हाला लागली ती भूक, आम्ही केली जेवणाला सुरुवात.
जंक्शन सोडून आता आम्हाला भूक लागली, आम्ही खातोय.
डब्याला आणलं तर आम्ही गोड पोळ्या, चटणी, लोणचं.
आणि लोणचं प्रवीणचं दाखव, लोणचं प्रवीणच. मला म्हणजे हिला भूक लागली. आणि आम्ही हायडन्स एक बिस्किटचा पुडा घेतलाय, पण हिचं म्हणणं आहे पाम ऑइल आहे त्याच्यात, पण मी खाईल.
बाहेर छान असं वातावरण होतं, छान निसर्गाचं सौंदर्य होतं आणि मध्ये आम्ही मस्त की टिफिन खात होतो आणि छान असा रेल्वेचा पहिला प्रवास, खूप छान अनुभव होता खरंच. जसं की आपण बघू शकतो ट्रेनमध्ये गर्दी बऱ्यापैकी कमी आहे आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो मनमाड जंक्शनला. ज्याच्यानंतर वाढली ती ट्रेनमध्ये गर्दी. जसं की आपण बघू शकतो ट्रेनमध्ये बऱ्यापैकी गर्दी वाढली होती आणि एवढ्या गर्दीमध्ये पण या दोन मावशी होत्या ज्या मस्तपैकी लुडोचा आनंद घेत होत्या.
झोप लागते का? डोकं सुरुवात होते. बापरे.
त्यानंतर गाडी पोहोचली ते नाशिक रेल्वे स्टेशनला आणि काय माहिती पण मला खूप आवडलं ते ग्रे कलरचं कॉम्बिनेशन करण्यात आलं तर ग्रे कलर खूप छान वाटतो मला, म्हणजे खूप आवडतो आणि त्यामुळे मी शूट केलं तर खूप. ती आमच्या अंका गेली ते दरवाजाजवळ गंमत बघायला आणि आल्यानंतर ती गेली फसून. तिला मी सांगते निघ निघ, पण तिला येतच येत नाही आहे.
Two thousand years later.
काय खरं नाही.
त्यानंतर तिथे आले ते कॉफी विकायला. सो आमच्या अंकाला हाऊस झाली आणि वीस रुपयाची आम्हाला एकदम पाणीदार कॉफी भेटली.
वीस रुपये पाण्यात आहे का?
त्यानंतर हे दादा आले जे आंधळे होते पण गाणं खूप छान म्हणत होते. तसंच खाण्याचे वेगवेगळ्या वस्तू पण तिथे भेटत होते. पाववडा असेल, भेळ असेल, कचोरी असेल, समोसे असेल, ताक असेल. त्यानंतर बोर होतं म्हणून आम्ही पिक्चर पाहायला सुरुवात केली. पिक्चर होता बडे मिया छोटे मिया, जसं की आमचं दोघींचं नाव असतं ते.
काय काय होऊन गेलं अंकिता सांग.
भेळ, काय तो चिवडा, ताक, कॉफी, चहा.
मसाला, ताक, चिवडा, पाववडा, समोसा.
ते परत फुटाणे त्याच्यावाले तर वेगळे असे. विमलवाले विमल.
तिची फेवरेट आहे का म्हणून मी काल लाल रंग घालून आली.
नाशिक स्टेशन सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता वातावरण खूप छान वातावरण होतं. मस्त की ढगाळ वातावरण, धुकं पसरलेले, पावसाची रिमझिम सुरुवात होत होती, सगळीकडे हिरवळ पसरलेली. त्यानंतर ही एक ताई आली, तिची जांभूळ विकत होती आणि खूप छान पानाच्या पत्त्यांमध्ये त्यांनी खूप छान पद्धतीने ती जांभूळ पॅक केली होती. त्यानंतर मस्त भुयारी मार्गातून ट्रेन गेली आणि पूर्ण काळोख होतं आणि सगळेजण ओरडत होते आणि ते तुम्ही ऐकू शकणार आता पुढे व्हिडिओमध्ये.
गजब
आवाज. असे प्रवासामध्ये आम्हाला तीन चार टनल लागले, त्याच्यामध्ये झाड गेल्यानंतर आमचे कान झाले ते सुन्न. टनलमधून आपण आलो तर आहे, पण कान कसे तुझे गेले का? माझे सुद्धा कान गेले पूर्ण. नंतर पावसाला जोरदार सुरुवात झाली ती, जे की आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय आणि खूप छान वाटत होतं पण हे बघून. असं हे खूप छान वातावरण आणि आम्ही सकाळपासून प्रवास करत होतो, त्यामुळे थोडं थकलो होतो आणि छान वातावरणाच्या गारव्यामुळे आम्हाला लागत होती आता खूप झोप.
आता आम्ही कल्याणला आहे, पोचू ठाण्याला अर्ध्या तासातच.
आता पुढचा स्टॉप ठाण्यालाच होता आणि आम्ही पंधरा वीस मिनिटात लगेच पोहोचून गेलो. त्यामुळे आम्ही काढला त्या बॅग आणि आता आम्ही बॅग घेऊन उभं होतो, कारण की आता प्लॅटफॉर्मवरती थोडाच वेळ थांबणार होते, त्यामुळे आम्ही सामान घेऊन रेडी होतो.
फायनली आम्ही पोहोचलो ठाण्याला. सामान पण खूप सारं आहे आम्हाला उचलायला आता.
ठाण्याला आम्ही पोहोचलो, पाऊस खूप जोरदार चालू होतं आणि आम्हाला दादाने फोन केला, त्या पद्धतीने आम्ही पोहोचलो बरोबर स्टॉपला आणि आम्हाला भेटली चिनू आणि आम्ही आता बसलो रिक्षामध्ये घरी जायला आणि चिनूसोबत घेतोय व्हिडिओ. चिनूला खूप जास्त आनंद झाला होता आणि ते आपण आता बघूच व्हिडिओमध्ये.
हा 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 हा.
अरे बापरे, यो
ही बस येते ना, लेफ्ट घेऊन घ्या.
यो कसं चिनू?
अरे तुझे हॉर्स दिसले मला फोटो. तिकडून लेफ्ट घेऊन तुझे हॉर्स इकडून घे ना. हा, तिकडे डायरेक्ट पुढे. हा.
आणि फायनली आम्ही आता पोहोचलोय घरी. त्यानंतर आम्ही बॅग्स वगैरे उतरवल्या आणि ही आमची चिनू, जिला खूप आनंद झालेला आहे. सकाळी आमची ट्रेन साडेसहाला निघाली आणि आम्ही पोहोचलो एक दीड वाजेपर्यंत तेथे. पण जो आमचा थकवा होता तो संपूर्ण नाहीसा झाला होता, कारण की चिनूची खूप गोड स्माईल बघून तिला खूप जास्त आनंद झाला होता. आणि तिथं अंकाला बापरे अंकाला सोडतच नव्हती बिलकुल पण. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो घरात. घरात गेल्यानंतर आम्ही चिनूसाठी काही वस्तू आणल्या, त्या वस्तू द्यायला सुरुवात केली आणि तिची रिॲक्शन आम्ही बघत होतो. उद्या चिनूच्या शाळेचा पहिला दिवस असणार आहे, म्हणजेच प्ले ग्रुपचा पहिला दिवस असणार आहे, त्याचा पण व्हिडिओ आम्ही लवकरच अपलोड करेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.